नमस्कार, Home Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंभ राशीचे जुलै दोन हजार पंचवीसचे भविष्य पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुंभ राशीचे लोक हे कल्पक, स्वतंत्र विचारांचे आणि सामाजिकदृष्ट्या जागरूक असतात. त्यांची विचारशक्ती तीव्र असते आणि नवे प्रयोग करण्याची तयारीही सतत असते. दोन हजार पंचवीस सालातील जुलै महिना कुंभ राशीच्या जातकांसाठी संमिश्र परिणाम देणारा ठरेल. या काळात ग्रहांच्या स्थितीमुळे करिअरमध्ये संधी निर्माण होतील. कौटुंबिक संबंधात समज गैरसमज होऊ शकतात, तर आर्थिक क्षेत्रात संयम बाळगणे आवश्यक ठरेल. आता कुंभ राशीच्या व्यक्तींना कार्यक्षेत्र आणि व्यवसाय यामध्ये कोणत्या प्रकारचे चढ उतार येणार आहेत ते आपण जाणून घेऊया. जुलै महिन्यात कुंभ राशीच्या लोकांसाठी कार्यक्षेत्रात काही महत्त्वाचे बदल घडू शकतात. जे नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी प्रमोशन किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. जुनी मेहनत आता फळ देऊ लागेल. दहा जुलैनंतर गुरु आणि मंगळ यांचा लाभदायक दृष्टिकोन राहिल्याने उच्च पदस्थ व्यक्तींची कृपादृष्टी लाभेल. नव्या प्रोजेक्टमध्ये सहभाग मिळेल, ज्यामुळे तुमच्या नेतृत्व गुणांना ओळख मिळेल. जे व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी नवीन करार, गुंतवणूक किंवा भागीदारीसाठी योग्य वेळ आहे. पण भागीदारीवर अतिविश्वास ठेवणे टाळावे. I T, शिक्षण, संशोधन व विज्ञान क्षेत्रात कार्यरत असलेल्यांना कुंभ राशीच्या लोकांना विशेष यश मिळेल. आता आपण कुंभ राशीच्या लोकांची जुलै महिन्यामध्ये आर्थिक स्थिती कशा प्रकारची असणार आहे ते जाणून घेऊया. जुलैमध्ये आर्थिक स्थिती स्थिर राहील, पण अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे ठरेल. काही अप्रत्यक्ष मार्गांनी धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीबाबत सावध सावधगिरी बाळगा. विशेषतः शेअर बाजार, क्रिप्टोकरन्सी किंवा मोठ्या योजना यामध्ये विचारपूर्वक पावले उचला. अठरा जुलैनंतर अचानक धनलाभाची शक्यता आहे. एखादा जुना गुंतवलेला पैसा परत मिळू शकतो. घर, जमीन किंवा वाहन यासारख्या मालमत्तेत गुंतवणुकीसाठी ग्रह अनुकूल आहेत. म्हणजेच कुंभ राशीच्या व्यक्तींना घर, जमीन यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. त्याबरोबर नवीन वाहन खरेदी करण्यासाठी सुद्धा जुलै महिना अनुकूल आहे. आता आपण पाहूया प्रेम व वैवाहिक जीवन कसं असणार आहे. प्रेम संबंध व वैवाहिक जीवनात थोडीशी सावधगिरी बाळगावी लागेल.
अविवाहित लोकांना नव्या ओळखीमधून प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. विवाहासाठी स्थळ शोधणाऱ्यांसाठी जुलै महिना अनुकूल ठरू शकतो, विशेषतः महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. वैवाहिक जीवनात छोट्या गोष्टींवरून वाद उद्भवू शकतो, म्हणून शांतपणे संवाद साधणे आवश्यक आहे. म्हणजेच काय, तर वैवाहिक जीवनात छोट्या मोठ्या कारणांवरून जो काही राग रुसवा निर्माण होतो तो सोडून शांतपणे संवाद साधला पाहिजे. जोडीदाराची साथ भावनिकदृष्ट्या आधारदायक ठरेल, पण चुकीच्या अपेक्षा ठेवल्यास दुरावा येण्याची शक्यता आहे. म्हणजेच जोडीदाराकडून अपेक्षा ठेवली पाहिजे, परंतु त्या अपेक्षा मर्यादित असल्या पाहिजेत. आता आपण कौटुंबिक जीवन व सामाजिक क्षेत्र पाहूया. घरगुती बाबतीत जुलै महिना काही प्रमाणात संघर्षमय ठरू शकतो. विशेषतः कुटुंबात आर्थिक निर्णयांवरून मतभेद होऊ शकतात. वडीलधाऱ्यांच्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. भावंडांशी संबंध सौहार्दपूर्ण असले तरी संपत्ती, जागा यांसारख्या विषयावरून वाद वाढू शकतो. मित्रमंडळींशी संपर्क वाढेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढू शकतो. घरात धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चा घडवून आणल्यास सकारात्मक ऊर्जा वाढेल. म्हणजेच जे काही वाईट चांगले प्रसंग घडणार आहेत तर ते प्रसंग कमी करण्यासाठी आपण पूजा अर्चा किंवा घरात सकारात्मक बदल घडवून आणले पाहिजेत. आता आपण पाहूया कुंभ राशीच्या व्यक्तींना शारीरिक व मानसिक आरोग्य कसे असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने जुलै महिन्यात थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. विशेषतः मानसिक थकवा जाणवू शकतो. पित्त आणि वात विकारांचे प्रमाण वाढू शकते. उष्णतेमुळे त्वचारोग किंवा अपचनासारख्या समस्यांचा त्रास होऊ शकतो. तणाव व चिंता यामुळे झोपेची समस्या निर्माण होऊ शकते. ध्यान, योगासने आणि सकस आहार यामुळे आरोग्य सुधारेल. आता विद्यार्थी व करिअर उभारणी करणाऱ्यांसाठी जुलै महिना कशा प्रकारचा असणार आहे ते आपण जाणून घेऊया. विद्यार्थ्यांसाठी जुलै महिना सकारात्मक आणि पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायी ठरेल. स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती व नवे अभ्यासक्रम यात यशाची शक्यता आहे. परदेशी शिक्षणाची इच्छा असणाऱ्यांना चांगले संकेत मिळतील. अभ्यासात एकाग्रता ठेवण्यासाठी वेळापत्रक आणि नियोजन गरजेचे आहे. मित्रांच्या संगतीचा परिणाम तुमच्या निर्णयावर होऊ शकतो, म्हणून सतर्क राहा.
म्हणजेच वेळेचे योग्य नियोजन आणि निरंतर अभ्यास असेल तर कुंभ राशीतील विद्यार्थ्यांसाठी हा महिना अतिशय शुभ ठरणार आहे. पुढे आपण जुलै महिन्यातील शुभ व अशुभ दिवस पाहूया. शुभ दिवस आहेत पाच जुलै, दहा जुलै, अठरा जुलै, तेवीस जुलै. आता अशुभ दिवस आपण पाहूया. सात जुलै, तेरा जुलै, एकवीस जुलै आणि एकोणतीस जुलै. या दिवशी महत्त्वाचे निर्णय घेणे टाळावे किंवा अनुभवी लोकांच्या सल्ल्याने निर्णय घ्यावेत. एकंदरीत जुलै दोन हजार पंचवीस हा महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी संधी, परीक्षेचा कालावधी आणि आत्मपरीक्षण घेऊन येत आहे. नोकरी, व्यवसाय आणि शिक्षण या बाबतीत काही चांगल्या संधी मिळतील, पण मानसिक आरोग्य आणि वैयक्तिक संबंध याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. संयम, सहनशीलता आणि सकारात्मक दृष्टिकोन या तीन गोष्टींचा अवलंब केल्यास जुलैचा महिना यशस्वी आणि समाधानदायक ठरेल. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.